लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित कृष्णा आयुर्वेदिक hospital and research centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगलीचा कराटेपटू अंश स्वप्नील कोळी यांनी पंजाब येथे झालेल्या Third All India Kanjikuzhu Karate Championship दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्पर्धेत दुहेरी सुवर्ण पदकाची किमया साधत संपूर्ण सांगलीचं नाव लौकिक केलं. पंधरा नोव्हेंबर स्पर्धेच्या पहिल्या दिवशी काता प्रकारात अंशने अद्वितीय संतुलन, तांत्रिक शुद्धता आणि अचूक सादरीकरण करत सुवर्ण मिळवलं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सोळा नोव्हेंबर रोजी कुमिते प्रकारात जबरदस्त वेग, तंत्र, योग्य निर्णय क्षमता आणि मानसिक स्थैर्याच्या जोरावर त्याने दुसरे सुवर्ण पटकावलं. राष्ट्रीय स्तरावरील तीव्र स्पर्धेत दोन दिवसात दोन सुवर्ण ही अंशची कामगिरी चमत्कारिक ठरली आहे. प्रशिक्षक महेश भोकरे यांनी अंशला केवळ कराटे शिकवले नाही, तर जिंकण्याची मानसिकता, परिस्थितीशी लढण्याचं धैर्य आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची शक्ती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंशने गेल्या काही वर्षात तांत्रिकदृष्ट्या ज्या वेगाने प्रगती केली ती विलक्षण आहे. आज अंशला मिळालेल्या या राष्ट्रीय स्तरावरील दोनही सुवर्णपदकांचे संपूर्ण श्रेय प्रशिक्षक महेश भोकरे आणि अकॅडमीच्या प्रशिक्षक टीमला जातं, असंही यावेळी पालक म्हणाले.